मंडळी.
तर नमस्कार मंडळी, खूप साऱ्या कमेंट येत होत्या की स्किन केअर कशी करतेस. आता सेपरेट असं वेगळं असं माझं काही स्किन केअर रुटीन नसतं, पण असाच आज व्हिडिओ तयार केला. तर काय नाही, मी ना आठवड्यातून 2 ते 3 वेळाच करते, जास्त करून सोमवार, गुरुवार आणि शनिवार. तर आज शनिवार आहे, आज व्हिडिओ काढला. त्याच्यामध्ये मी काय करते, एक चम्मचभर बेसन पीठ घेते, आपलं तांदळाचं पीठ घेते, ही आयुर्वेदिक हळद आहे ती हळद घेते, थोडंसं दूध टाकते आणि चांगली पेस्ट करून घेते. आता ज्याला पिंपल वगैरे येतात ना त्यांनी दही वापरलं तर चालतं दही. तर आता मला माझी स्किन आहे ड्राय, त्यामुळं मी असं काही वापरत नाही दही वगैरे, दूध वापरते मी. आणि त्यातली त्यात जर ते रॉ मिल्क असेल, म्हणजे आपलं बिना तापवलेलं दूध, तर अगदीच चांगलं. तर बघू शकता स्किनवर माझ्या टॅनिंग वगैरे नाही आहे, पण ब्लॅक हेड्स येतात कधी कधी जर जास्त दिवस नाही केलं तर. आता हे नवरात्र वगैरे होतं त्याच्या आधी पण काही खूप दिवस झालं, 8-15 दिवस झालं मी केलेलं नाही आहे. हे जे मिश्रण आहे ते मी सगळं व्यवस्थित तोंडाला गळ्याला लावून घेते. आपण हे जे गळ्यातलं वगैरे घालतो ना ते खोटं जरी घातलं ना किंवा वजन वाढलं तरी मान काळी पडायला लागते, आणि वजन कमी झालं की ॲटोमॅटिक ती मान आहे आपली ती व्यवस्थित दिसायला लागते. तर मी व्यवस्थित पूर्ण तोंडाला हे सगळं लावून घेते. आता घरात बाकीची पण कामं असतात, त्यामुळे मी काय करते सगळं लावून घेते. हे आंघोळीच्या आधी तोंडाला मानेला लावून घेते आणि मग सगळी घरातली कामं करते. माझी रोजची कामं होतात, पण आज व्हिडिओ काढायचा आहे. अन्वीला पण सुट्टी होती, ती पण होती आज माझ्याबरोबर. तिला म्हणलं तर ती म्हणली मला पण लावायचं आहे, तिला पण माझं बघून बघून लावायला मागते, त्यामुळे ती शाळेत गेल्यानंतर जास्त करून मी लावत असते. तर सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे हे. आता थोडंसं त्याच्यामध्ये आपण कशाचं पीठ टाकलं आहे, तांदळाचं, ते खरखरीत असतं, त्याच्यामुळे ना तिथल्या तिथंच आपण थोडं थोडंसं चोळायचं आहे व्यवस्थित. आपले ओठसुद्धा जास्त लिपस्टिक वगैरे लावल्याने म्हणण्यापेक्षा होतातच काळे, असं काही नाही, असतात पण काळे, टॅनिंग पण असतं, त्यामुळे ते सुद्धा मी व्यवस्थित त्यालासुद्धा रब करते. आणि हे सगळं लावायचं आणि घरातली कामं करायची, बरोबर 15-20 मिनटं त्याच्यामध्ये जातात. आणि नंतर जेव्हा तोंड धुवायचं ना, डोळ्याची काळजी घ्यायची बरं का. नंतर जेव्हा भूतनी दिसायला लागली मी आता, जेव्हा तोंड धुवायचं आहे ना तेव्हा ते रब करायचं व्यवस्थित, गोल गोल सर्क्युलर मोशनमध्ये, ओठ, नाकाच्या साईडचं वगैरे सगळं व्यवस्थित नाही का घासायचं असं व्यवस्थित, सगळं क्लीन होतं. आणि आपलं हे घरगुती आहे बरं का, असं बाहेर वगैरे पार्लरमध्ये मला पण जायला काही आवडत नाही. तर बघू शकता तुम्ही, मी व्यवस्थित लावलेलं आहे. घरातली कामं उरकली की 10-15 मिनिटांनी मी हे धुवून टाकते. आता ते धुवून टाकल्यानंतर परत मी तोंडाला काय करते माहिती आहे का, एक टोमॅटो घ्यायचं, अर्धा टोमॅटो घेतला आहे मी, मिक्सरला बारीक केलं तरी चालेल, पण आता मला कंटाळा आलेला म्हणून मी तसंच प्रेस करून करून त्याच्यातला रस सगळा काढून घेण्याचा प्रयत्न केला, तो काय व्यवस्थित निघाला नाही. पण घासून म्हणण्यापेक्षा किसून, सॉरी, आपल्या किसणीने वगैरे किसलं तरी चालतं किंवा प्रेस करून करून त्याच्यातलं पाणी काढायचं आहे फक्त, कारण हे आपल्याला तोंडाला लावायचं आहे. आता माझी त्वचा आहे कोरडी, त्यामुळे मी इथं वापरते मध. मध वापरू शकतो किंवा ॲलोवेरा जेल वापरू शकतो. ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांना मला वाटते ऑइली स्किनला काय वापरतात मला नाही माहीत, पण माझी ड्राय मी पहिल्यापासून असंच वापरते. तर म्हणजे खूप स्किनचे पण प्रकार असतात, एखाद्याला काही झालं तरी त्याचे पिंपल हटत नाहीत. तर खाण्यापिण्यावर पण खूप गोष्टी डिपेंड असतात. भरपूर पाणी जरी पिलं ना तरी स्किनवर पिंपल येत नाहीत. माझी स्किन असताना ड्राय आहे त्यामुळे मला पिंपल वगैरे येत नाहीत. जास्तीत जास्त मला डार्क सर्कल खूप येतात कारण माझी नाईट शिफ्ट असते त्यामुळे. तर हे मिश्रण मी व्यवस्थित लावून घेते. हे लावत असताना ना आग होते, कारण ना आपले ऑलरेडी आपण सगळं ते स्किन रब केल्यामुळे थोडीशी आग होते. जास्तच वाटली आग तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल. थोडंसं फक्त टोमॅटो अर्ध चिरून घ्यायचं आणि त्यांना जरी चोळलं ना तरी चालतं. पूर्ण मानेला, तोंडाला, कपाळाला. हे केस जे आहेत ना माझे खूप जाड होते. हॉस्टेलला राहून राहून सगळं ते बोरिंगच्या पाण्याने सगळे केस गेलेले आहेत. थोडेसेच केस आहेत, एवढे काही राहिलेले नाही आहेत मला केस. ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्या तोंडाचे पण फेस मसाज पण करून घ्यायचा आहे. तर असं मी करते. आणि आता जाते मी आंघोळीला. आंघोळीवरून आल्यावर बघू शकता मला असं जास्त काही मेकअप वगैरे करता येत नाही, मी कधी केलेलं नाही. मी आपली फक्त पावडर लावते संपूर्ण चेहऱ्याला आणि लिपस्टिक थोडीशी लावून तुमच्यासमोर रोज बसत असते. घरी मी अशी नसते, आज तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून दाखवते. एक व्यवस्थितपणा दिसावा म्हणून थोडंसं आवरून बसायला लागतं. बाकीचं घरी तर आपल्याला माहिती आहे आपला अवतार कसा असतो. तर मी फक्त रेग्युलर आपली पावडर लावते, लिपस्टिक लावते, एखादं कानातलं घालते आणि टिकली लावते. हा एवढाच माझा मेकअप असतो. बाकी तुम्हाला काय काय मेकअप येतं कमेंट करून सांगायचं आहे आणि तुम्ही तुमच्या स्किनसाठी काय काय करता किंवा ऑइली स्किनसाठी काय काय करता हे कमेंट करून सांगायचं आहे. माझी ड्राय स्किन असल्यामुळे मी ड्राय स्किनसाठी मी काय करते हे सांगितलेलं आहे. खूप सारे कमेंट येत होत्या म्हणून असा व्हिडिओ काढला आहे, कधी असा व्हिडिओ काढला नव्हता. तर असं व्यवस्थित आवरून टिकली लावली की काही नाही, चांगला चेहरा दिसतो. अजून मला बाकीचं काय करायला आवडत नाही. पावडरच मी कशी लावली ते बघा. तर हे होतं माझं स्किन केअर रुटीन. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye bye.